सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संविधानानं प्रत्येक नागरिकाला जसा अधिकार दिला तशा जबाबदाऱ्या देखील दिलेल्या आहेत. त्यामुळे देश सध्या ज्या परिस्थितीतून जातोय ती परिस्थिती प्रत्येक जबाबदार नागरिकांनी ओळखली पाहिजे, देशासोबत उभं राहायला हवं, असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार आणि न्यूज एटीन लोकमत या राज्यस्तरीय वृत्तवाहिनीचे संपादक मंदार फणसे यांनी केले आहे. ते नाशिकमध्ये आयोजित कोहिनूर राष्ट्रीय पुरस्कार समारंभात बोलत होते. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीने नाशिकच्या कुसुमाग्रज प्रतिष्ठान सभागृहात महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं आयोजित राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या सोहळ्यात देशभरातील विविध क्षेत्रातील कर्तबगार व्यक्तींचा कोहिनूर राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मान करण्यात आलेला आहे. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रीय अध्यक्ष doctor Mahendra Deshpande, news eighteen Lokmat news चॅनलचे संपादक मंदार फणसे, मिसेस युनिव्हर्स आणि मिसेस दुबई ज्योती शिंदे, लोकप्रिय अभिनेते पवन चौरे, लोकप्रिय अभिनेत्री Mehak, national motivational speaker doctor Lalit Baldania, Vakilnama YouTube चॅनलचे संपादक ॲडव्होकेट अद्वैत चव्हाण, मंत्राज ग्रीन रिसोर्सचे पर्यावरणविद डॉक्टर you के शर्मा आदी मान्यवर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. प्रारंभी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर आलेल्या मान्यवरांचा आयोजकांच्या वतीने सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर कोहिनूर राष्ट्रीय पुरस्काराचे यावेळी वितरण करण्यात आले.
यानंतर मिसेस युनिव्हर्स तरुण पिढी मोठ्या प्रमाणात आहे, त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे. ललित बलदानिया सर.
कोहिनूर राष्ट्रीय पुरस्कार समारंभामध्ये यावेळी न्यूज एटीन लोकमतचे मुख्य संपादक मंदार फणसे यांनी अतिशय सुरेख आणि अभ्यासपूर्ण भाषण केले.
वृत्तांकन करत असतो. आपण सगळे पत्रकार सुद्धा इथे बसलेले आहात. सन्माननीय मंच जो आहे ते त्यांनी सुद्धा आता बऱ्याच गोष्टी आपल्याला काही सांगितल्या, आता ताईंनी सुद्धा काही गोष्टी आपल्याला सांगितल्या. या सगळ्या कठीण काळामध्ये असा एखादा चांगला कार्यक्रम बघायला मिळण्याची अपेक्षा नव्हती आणि इतका सुंदर अक्षरशः घरगुती वाटा असा असा वाटावा असा सोहळा बघायला मिळाला, त्यामुळे मला खूप मनापासून बरं वाटलं. आणि नुसतं तेवढंच नाही तर मला एवढं सगळ्यांना म्हणायचं की हे जे सगळे पुरस्कार्थी आहेत किंवा ज्यांना आज पदविका मिळालेल्या आहेत त्या सगळ्यांवरती खूप मोठी जबाबदारी आलेली आहे. त्यानिमित्ताने आपापल्या क्षेत्रात तुम्ही काम करताय, त्या कामाचं खूप म्हणजे प्रचंड मोल आहे. आता एका ताईंना आपल्या देहदानाच्या चळवळीसाठी पुरस्कार मिळालेला आहे. ही अतिशय म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारची माणसं इथे आलेली आहेत, आपल्या आपल्या सोबत इथे सगळेजण जमलेले आहेत, एकाच या सगळ्या म्हणजे कुटुंबासारखे आपण एकत्र आलेलो आहोत. या सगळ्याचं श्रेय मला असं वाटतंय की डॉक्टर महेंद्र देशपांडे यांचं एकट्याचं हे श्रेय आहे, कारण त्यांनी ज्या तपश्चर्येने गेले काही काळामध्ये एक काम केलेलं आहे, झपाटून जाऊन काम कसं केलं जाऊ शकतं त्याचं एक उदाहरण म्हणजे महेंद्र देशपांडे असं मला वाटतं. ज्या पद्धतीनं त्यांनी कोणीतरी त्यांच्या वयाचा उल्लेख केला, मला अजिबात त्याच्यावरती विश्वास नाहीये की.
त्याचबरोबर राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी आपले मनोगत व्यक्त करून कार्यक्रमाच्या आयोजनाचा उद्देश आणि पत्रकार संघाच्या कार्याची माहिती उपस्थितांना दिली.
महाराष्ट्र दिनानिमित्त ज्यांनी महाराष्ट्राच्या योग कर्तृत्वामध्ये महाराष्ट्राच्या वा वृद्धीसाठी काही चांगलं काम केलेलं आहे, अशा कर्तृत्ववान व्यक्तींचा बाळशास्त्री जांभेकर पत्रकार दिनाच्या निमित्ताने कोहिनूर राष्ट्रीय पुरस्काराने आज नाशिकमध्ये सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला लोकमत I B N लोकमतचे संपादक मिलिंद फानसे सर, त्याचप्रमाणे इतर अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. नाशिककरांनी मोठ्या उत्साहाने आजच्या कार्यक्रमात सहभाग घेतला. नाशिकसह महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान आणि महाराष्ट्रातल्या विविध राज्यातून, विविध जिल्ह्यांमधून पुरस्कारार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी आले होते आणि त्या सर्वांचा पत्रक बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीने कोहिनूर राष्ट्रीय पुरस्काराने सन्मान करण्यात आला. आज जे उपस्थित होते त्या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि बाळशास्त्री आंबेडकर पत्रकार संघावर असलेला लोभ असाच कायम ठेवावा ही विनंती. धन्यवाद.
त्यानंतर मिसेस युनिव्हर्स आणि मिसेस दुबई ज्योती शिंदे यांनी आपले मनोगत याप्रसंगी व्यक्त केले.
मी देशपांडे सरांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करेन की आज त्यांनी महाराष्ट्र दिनानिमित्त पत्रकारिता क्षेत्रामध्ये उत्तुंग कामगिरी केलेल्या आणि ज्यांनी नवी नव्यानेच पत्रकारिता या क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवण्यासाठी आता पत्रकारितेची पदवी प्राप्त केलेली आहे, अशा पत्रकारितेच्या बांधवांना आपण इथे पदविका प्राप्त केलेल्यांना, पदविकाचा कोर्स झालेल्यांना पदविका दिलेली आहे. त्यासाठी मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करते.
आणि आज या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने जो राज्यस्तरीय कोहिनूर पुरस्कार दिला जातो आहे, त्या पुरस्कारासाठी या सभागृहामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापासून चांदा ते बांदापर्यंत उपस्थित झालेल्या सर्व पुरस्कार्थींचे देखील मी मनापासून अभिनंदन करते. माझा परिचय सरांनी सांगितला.
या कार्यक्रमासाठी वकीलनामा यूट्यूब चॅनलचे संपादक ॲडव्होकेट अद्वैत चव्हाण, पर्यावरणविद doctor U K Sharma, national motivational speaker doctor Lalit Baldania, त्याचबरोबर पुरस्कार्थींची खास उपस्थिती होती. या पुरस्कार समारंभाला महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, कर्नाटक या राज्यातून पुरस्कार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कृतिका मराठे यांनी तर सूत्रसंचालन रवींद्र मालुंजकर यांनी केले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं रसिक उपस्थित होते. बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघातर्फे आयोजित केलेल्या पत्रकार पदविका कोर्सच्या विद्यार्थ्यांचा पदवीदान सोहळा देखील या प्रसंगी पार पडला. संजय परमार, nashik news, Nashik.